मी Nanded चे जिल्हाधिकारी श्री राऊत साहेब यांची भेट अत्यंत महत्त्वाच्या अशा काही विषयांवर घेतली, ज्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने म्हणजे राज्य सरकारच्या वतीने मराठा समाजाचे सर्वेक्षणाचे काम चालू झाले आहे. ते सर्वेक्षण लवकरात लवकर करण्यात यावे अशी विनंती आम्ही केली. त्याचप्रमाणे Nanded जिल्ह्याचे मराठा समाजाचे बरेचसे जे रेकॉर्ड आहेत जुने, हे तेलंगणा सरकारकडे त्या राज्यामध्ये आहेत पूर्वी, कारण का निजामकालीन काळामध्ये. तर मागच्या वेळी जेव्हा या ठिकाणी जिल्हा प्रशासन जेव्हा तेलंगणाकडे त्या ठिकाणी गेलो होतं रेकॉर्ड पाहायला, त्या ठिकाणी बरेचसे रेकॉर्ड सापडले नाही. तर पुन्हा एकदा चांगल्या टीम त्या ठिकाणी पाठवावेत आणि हे रेकॉर्ड शोधावे अशी विनंती केली. त्याचबरोबर माझ्या नायगाव मतदारसंघामध्ये उमरी धर्माबाद हा भाग मुधोळ तालुक्यामध्ये त्या ठिकाणी येत होता, तर बरेचसे रेकॉर्ड आमचे मुधोळ या ठिकाणी जाऊन तपासावेत असं सांगितलं. जसं की उमरीमध्ये एक सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे दोन गाव जर सोडले, बोती आणि तुराटी, तर इतर कुठेही ठिकाणी मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या नाही. धर्माबादमध्ये आणि नायगावमध्ये जवळपास तशीच परिस्थिती आहे, खूप अत्यल्प नोंदी सापडल्या. तर त्यासाठी मुधोळ असेल, जो काही आजूबाजूचा परिसर आहे तेलंगणाचा, त्या ठिकाणी या नोंदी शोधण्यासाठी सगळे वेगवेगळे पथक पाठवावेत असं मी त्यांना विनंती केली. आणि त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी होता, म्हणजे जे पोलीस पाटीलांचे जे परीक्षा झाले त्यामध्ये नायगाव मतदारसंघामध्ये सुद्धा आणि इतर काही ठिकाणचे सुद्धा मोठ्या प्रमाणात तक्रारी युवकांच्या आलेल्या आहेत की त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन त्या ठिकाणी जे पात्र नाहीत अशा लोकांना तोंडी परीक्षेमध्ये जास्त मार्क देऊन त्या ठिकाणी पोलीस पाटलाच्या निवड चुकीचे केलेले आहेत आणि खऱ्या लाभार्थ्यांवर जे हुशार आहेत त्यांच्यावर अन्याय झाला आहे असे तक्रारी आल्या आहेत. या बाबतीमध्ये सर्व तक्रारी स्वीकारून सखोल अशी चौकशी करावी आणि जे काही तहसीलदार असतील, उपविभागीय अधिकारी असतील यांच्यावर आणि यांच्या वतीने ज्या एजंटांनी पैसे गोळा केलेत यांच्यावर कडक कारवाई करून यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि तशा ठिकाणच्या पोलीस पाटील पदाचे पदे हे कॅन्सल करावेत, रद्द करावेत आणि पुन्हा नव्याने परीक्षा घ्यावी अशी मी विनंती केली. तिसरा या ठिकाणी प्रश्न होता की अतिवृष्टीचे जे पैसे आलेत या ठिकाणी मला मुखेड तालुक्यातील जाऊर येथील काही नागरिक भेटले, गावकरी, त्या ठिकाणी स्वतः तलाठी यांनी शेत स्वतःच्या नातेवाईकाच्या नावावर नसताना सुद्धा त्याला अतिवृष्टीची रक्कम आली, परंतु गावातील इतर जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना त्या ठिकाणी अतिवृष्टीची रक्कम जाणून बुजून देण्यात आली नाही, त्यांच्या नावाचा समावेश करण्यात आला नाही, त्याबाबत सुद्धा चौकशी करावी अशी मी मागणी केली.